नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार MH29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर आपण दाखवणार आहोत एक सुंदर अशी बैलजोडी. तर बैलजोडी दाखवण्यासाठी आपण नेहमी जातो पुसदच्या बैल बाजारामध्ये, पण आज आपण तसं न करता आपण थेट आलेलो आहोत एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आणि ही बैलजोडी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर जास्त वेळ न घालवता आधी बैलजोडी बघू, नंतर त्या बैलजोडीविषयी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. तर बघा ही बैलजोडी. हां, नेमकी चालत नाही का?
दोन्ही सारखे जाते.
सारखेच आहे का? वरी मान.
याची बनव, याची याची टाक.
दाता पण आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची बैलजोडी आहे, अतिशय सुंदर धामण्या रंगामध्ये, ज्याला हरणा कलर म्हणतात. तर दोन्ही बैल दिसायला सारखीच, दाताला नवीन आलेली आणि कुठल्याही कामाला लावून द्यायची गॅरंटी आहे. नागराला, वखराला, बैलगाडीला कुठल्याही कामाला लावून द्यायची गॅरंटी आहे बैलांची. आणि बैलांचे जे मालक आहेत आमचे मामा श्री माणिकराव चव्हाण आणि बंटी भाऊ चव्हाण यांचा नंबर मी खाली देतो आहे. जर तुम्हाला बैल खरेदी करायचे असतील तर ह्या नंबरवर यांना कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलाची खरेदी करू शकता. तशी बैलांची किंमत मामानी 1,10,000 सांगितलेली आहे. सुंदर अशी बैलजोडी आहे आणि जो इथचा ॲड्रेस आहे तर मुक्काम पोस्ट धुंदी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हा इथचा ॲड्रेस आहे. जर जवळपासचे कोणी शेतकरी असतील तर नक्कीच मामांना संपर्क करा. तर दिसायला अतिशय सुंदर आणि मोठ्या मापाची बैल आहेत मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असतील तर नक्कीच मामांना संपर्क करा. जे काही किंमत बैलांची सांगितलेली आहे, व्यवहारात बसल्यानंतर त्या किमतीत थोडंफार कमी जास्त होईल. तर ज्यांना कोणाला ही बैलजोडी आवडली असेल तर मामांना किंवा मग बंटी भाऊंना तुम्ही कॉल करू शकता आणि बैलजोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.